जिल्हा परिषद सोलापूर विशेष मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ माननीय सौ मनीषा आवाळे मॅडम यांच्या अचानक बदली झाल्याने हळहळ व आश्चर्य वाटत आहे. गरिबांचे प्रश्न सोडवणे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये यांचे खूप महत्त्वाची भूमिका राहिली असून यामध्ये नागरिकांचे खूप मदत झाल्याने असे अधिकारी नेहमी लक्षात राहण्यासारखे काम त्यांच्याकडून झालेले आहे. तरी नागरिकांचे त्यांचे आभार व्यक्त करीत आहेत. सगळे या ठिकाणी आता नवीन जिल्हा परिषद विशेष कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून माननीय श्री कुलदीप जंगम साहेब यांचे नियुक्ती झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून ग्रामीण भागातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. तरी यांच्याकडून अपेक्षा सामान्य नागरिक करीत आहेत, शेतकरी करीत आहेत. सोलापूर नूतन जिल्हा परिषद सीईओ माननीय श्री कुलदीप जंगम साहेब यांचे सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन घेतले आणि जिल्हा परिषद सीईओ माननीय सौ मनीषा आवाळे मॅडम यांनी माननीय श्री कुलदीप जंगम साहेब यांचे मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर त्यांना पदभार दिले. पदभार स्वीकारताना माननीय श्री कुलदीप जंगम साहेब आणि माननीय सौ मनीषा आवाळे मॅडम यावेळी अनेक अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.